आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी, कष्टकरी, मायबाप जनतेचे हार्दिक स्वागत आहे. सर्वांना शुभ संध्याकाळ. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आज शेतकऱ्यांवरती म्हणजे शेती विषयांवरतीच बोलणार आहोत. सर्वांना प्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सायंकाळच्या वेळी आपण ऑनलाईन आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य सरकार एकीकडे या महाराष्ट्रातील 11 कोटी जनतेला सांगतंय की तुमचं सरकार आहे, तुमच्यासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकरी म्हणजे सरकार आपल्या दारी असं सांगताय. अनेक अभियान सुरू झालेले. तर खरोखर हे अभियान ह्या मायबाप महाराष्ट्र शेतकऱ्यासाठी खरंच राबवत आहे का? कारण ज्यावेळेस शेतकऱ्याचा विचार केला जातो त्यावेळी खरोखर शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी, मनामध्ये आग निर्माण होते, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आलेल्या सर्व ऑनलाईन मित्रमंडळी यांचं आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. सर्वांना जय शिवराय, जय किसान. तर मित्रांनो, 15-20 दिवसापासून महाराष्ट्रात CCI कापूस खरेदी विक्री संघ कापूस खरेदीला सुरुवात झाली, कारण आता शेतकऱ्याकडला कापूस संपत आलेला आहे. यावर्षी महाराष्ट्रात प्रमुखाने कापसाचं पीक कमी होतं असं म्हणतात आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्याने कापूस लागवड केला. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कापूस आपण लागवड करतो तर ते कोणत्या आशेने की त्यापासून आपल्याला 2-4 पैसे शिल्लक येईन, उत्पन्न दुप्पट होईल किंवा दीडपट होईल आणि त्याचा मोबदला तुम्हाला आम्हाला मिळेल.
म्हणजे सांगायचा विचार केला तर आज आपण ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, ह्या ग्रामीण भागातील समस्या जी आहे ते सर्व काही 70 ते 75% लोक हे शेती आधारित जीवन जगतात. मग अशा वेळी शेतकऱ्याने नेमकं करायचं काय हा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये नक्कीच येतो आणि यासाठीच तुम्ही आम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष केलं पाहिजे. काल महाराष्ट्रात एक घटना घडली, ती अतिशय चिंताजनक आहे, मनाला दुःख देणारी आहे. कारण इथं ज्यावेळेस जगाचा पोशिंदा शेतकरी शेतामध्ये सरकी लागवड करत असतो त्यावेळेस तो एक बॅग 1100, 1150, 1200, 1250, 1500पर्यंत खरेदी करतो आणि ती लागवड करतो. लागवड करत असताना त्याचं लक्ष असतं की एका ठिकाणी एक दाणा किंवा जास्तीत जास्त 2 दाणे पडले पाहिजे आणि 4 बाय 4वर किंवा 3.5 बाय 3.5वरतीच ती कपाशी लागवड झाली पाहिजे, ती सरकी लागवड झाली पाहिजे. त्याचं कारण काय आहे तर एक एकरमध्ये पूर्ण एक बॅग बसली पाहिजे का, तर त्याला त्याचं ज्ञान, त्याचा अभ्यास असतो. पण त्याच टायमात ज्यावेळेस ते उगम होतं आणि त्यापैकी 100 बियाणे लावल्यावरती त्यापैकी जर 20 बियाणे खराब निघले, नापीक निघले, ते कुपाशीत निघले, म्हणजे ते उगलेच नाही, तर त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये तिळतिळ जीव तुटतो. आणि जर 100% उगवून क्षमता असेल, ते जर उगले आणि बाय चान्स जर त्याच्या मुलाच्या हातून किंवा जनावराचा पाय किंवा कोणीतरी हलक्या हाताने ते झाड जर उपाटलं तर अक्षरशः त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि हृदय काहीतरी वेगळंच होतं. कारण मन, हॅलो हाय सर्वांना, तर मन कसं तरी होतं, कारण ते पोटच्या पोरापेक्षा जास्त जपवतात. अशा वेळी तुम्ही आम्ही त्या एका झाडाला जपण्याचं काम करतो शेतकरी, आणि त्याला वाढवता वाढवता 3-4 महिने जातात. त्याच्यासाठी खत आहे, औषध आहे, 2-3 वेळेस खताचा मारा द्यावा लागतो, म्हणजे खत टाकावं लागतं. कमीत कमी एक एकरसाठी 15,000 रुपयाचं खत द्यावं लागतं. कमीत कमी एका एकरसाठी 10,000 रुपयाचं औषध फवारणी करावं लागते.
5 ते 6 वखर पाळ्या कराव्या लागतात आणि निंदन खुरपण वेगळं आणि त्याची राखण वेगळी. ह्या सगळ्या गोष्टी कोण करतं तर तो शेतकरी करतो. आणि त्याची एवढीच इच्छा असती की माझ्या शेतात मी लावलेले झाडं कापूस सरकी त्यापासून मला चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे, ह्या आशापोटी तो जगतोय. तो आळाई पडली की औषध घेऊन येतो, तो पिवळे पडले की औषध घेऊन येतो, तो लाल्या रोग आला की औषध घेऊन येतो. तो कोणत्याही गोष्टीची त्या झाडांना जपण्याचं काम करतो. कीड लागली असन, मावा आला असन, झाडाला पाते लागत नसन, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शेतकरी जीवाचं रान करतो. मग अशा वेळी त्या शेतकऱ्याच्या मालाला जर योग्य किंमत भेटत नसन, योग्य वेळी त्याचा माल विक्री होत नसन, तर तो शेतकरी काय चुकीचा निर्णय घेईल याचं सांगता येत नाही. आणि म्हणून काल महाराष्ट्रामध्ये एक घटना घडली आणि ती घटना अशी होती की वर्धा जिल्ह्यातील रोटा गावातील म्हणजे महाराष्ट्रातील विदर्भात आणि विदर्भातील वर्धा जिल्हा आणि वर्धा जिल्ह्यातील रोटा हे गाव, ह्या गावातील एका शेतकऱ्याने CCI येथे स्वतःचा एक गाडी भरून कापूस घेऊन गेला आणि त्या ठिकाणी कापूस खरेदी होणार नाही, कारण तर त्याची नोंदणी किंवा अधिकारी टाळाटाळ करतात. त्या शेतकऱ्याची काय चूक? सांगायचं तात्पर्य म्हणलं तर त्या शेतकऱ्याने 2024 23-24मध्ये नोंद घेतली नाही असे सांगतात तो शेतकरी स्वतः. कारण तो मीडियासमोर असेल किंवा इतर माध्यमातून बोलताना रडून तो रडत आहे आणि सांगत आहे की 2023-24ला शेती नोंदणी म्हणजे 2023-24मध्ये CCIनं ऑनलाईन नोंदणी घेतली नाही. मी सातबाऱ्यामध्ये नोंद घेत नाही, घेतली का नाही हे विचारण्यासाठी गेलो तरी पण प्रतिसाद मिळाला नाही. CCI कापूस घेत नाही कारण नकार विचारला तर अनेक प्रश्नाचे अनेक उत्तरं मिळाले. म्हणजे शेतकऱ्याने कसं करायचं? आणि त्यातच शेतकरी सांगतोय की मी माझ्या लहान मुलाला घेऊन त्या ठिकाणी गेलो, मी तहसीलदारकडे तक्रार केली, जिल्हा अधिकाऱ्याकडे तक्रार केली किंवा इतर अधिकाऱ्याकडे तक्रार केली, राजकीय सामाजिक लोकांकडे, तरी पण ही CCI कापूस खरेदी करत नाही.
शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की मी जर ऑनलाईन केलं नसेल, सातबारा जर ऑनलाईन झालाच नसेल तर त्यामध्ये माझी काय चूक? कारण पोर्टल बंद राहतं, अनेक अडचणी येत्या, शेतकरी एवढा काही सुशिक्षित नाही, त्याच्याकडून चुका होतात ऑनलाईन करताना. मग एखादा कागद त्या शेतकऱ्याचा जर तुम्ही जुना पाहिला किंवा कापूसाची नोंद नसेल किंवा गावातून कोणी सांगितलं की बाबा त्या शेतकऱ्याच्या शेतात कापूस होता, तो कापूस तुम्ही घ्या, तर त्या CCI फॅक्टरीशननं तो कापूस खरेदी केला पाहिजे. आणि त्यातच कापसाला भाव काय आहे तर 6000, 6100, 6200, 6300, जास्तीत जास्त 6500. अहो, एकीकडे आपण देशाला चांगलं सरकार देतोय, चांगलं नेता देतोय, मग शेतकऱ्यासाठी नेमकं वाली आहे कोण? महाराष्ट्राचं सरकार म्हणतं आम्ही शेतकऱ्याचं सरकार आहे, शेतकऱ्यासाठी आम्ही राज केंद्राचं सरकार म्हणतं आम्ही शेतकऱ्यासाठी अर्थसंकल्पामध्ये विविध तरतुदी केल्या, शेतकऱ्यांसाठी सगळ्या काही सुविधा दिल्या, मग आमच्या शेतकऱ्याच्या कापसाचा भाव हा पाडल्या का जातो? इतर राज्यातून किंवा इतर देशातून कापूस का आयात केला जातो? तुम्ही जर शेतकऱ्यासाठी वरदान असन, शेतकऱ्यांसाठी जर तुम्ही हितचिंतक असेल तर नक्कीच तुम्ही शेतकऱ्याचा कापूस योग्य किमतीत खरेदी करा. इतर देशातून, इतर राज्यातून तो कापूस आयात करू नका.
हो, याचं बटन कोणतं काय बरं लागलं, चार्जिंग मारलं का?
सांगायचं तात्पर्य म्हणलं तर आज
हा.
वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्याने आपला कापूस पेटवून दिला.
आम चालू ठेवायचं त्याला काय करणार? हा.
वेळ अशी येऊ नये की तो शेतकरी त्या ठिकाणी असलेला कापूस इतरही शेतकऱ्याचा कापूस होता, जर खरोखर जर जास्तच पेट घेतला असता तर तिथं हजारो क्विंटल कापूस त्या फॅक्टरीशनमध्ये होतं, मग त्याचं नुकसान झालं असतं का नाही?
मग असंच लागतं का? नाही म्हणलं कसं काय बटन.
म्हणून तुम्ही सरकार आणि CCI यांनी शेतकऱ्याचा कापूस योग्य वेळी, योग्य वेळात आणि योग्य मोबदल्यात खरेदी करा. कारण जर त्याला भाव नसेल तर तो तो पेटून दिल्याशिवाय, त्याचा कापूस वेळेवर घेतल्याशिवाय तो संताप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सांगायचं म्हणलं तर सगळ्याच गोष्टी ह्या शेतकऱ्याच्या बाजूनं होणार नाही, पण कारण 75% जरी शेतकऱ्याला न्याय मिळाला तर नक्कीच हा देश आर्थिक आणि खरंच जगाच्या पाठीवर कृषीप्रधान देश म्हणून भारत ओळखला जातो, पण का तो फक्त नावापुरता. खरोखर जर भारताला कृषीप्रधान देश बनवायचा असेल, करायचा असेल तर तुम्हाला आम्हाला शेती, माती, पाणी, शेतीशी नाळ जोडून ठेवावं लागेल. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्यावाच लागेल. शेतकऱ्याचा माल हा चांगल्याच क्वालिटीचा असतो, दर्जेदार असतो, फक्त त्याला भाव भेटला पाहिजे. कारण महाराष्ट्रात जी घटना घडली ती इतर जिल्ह्यात, इतर तालुक्यात, इतर गावात घडू नये याची काळजी राज्य सरकारने नक्कीच घ्यावे आणि शेतकऱ्याला कसा न्याय मिळेल याकडे लक्ष द्यावे. कारण जगाचा पोशिंदा शेतकरी जगला तर हे देश, हे राज्य जगेल. येणाऱ्या 2024 मध्ये शेतकऱ्याचं जर असंच कापसाचं बेभाव, कापसाचं गाठीचं अनुदान नसेल, कापसाचा भाव नसेल, इतर पीक विमा नसेल, नुकसान भरपाई नसेल, या सर्व गोष्टी जर मिळणार नसेल तर या 2024च्या निवडणुकीत शेतकरी नक्कीच कोणत्याही पक्षाचं सरकार न निवडता नोट निवडेल आणि नोटाला प्राधान्य देईल. कारण तो मतदान नक्कीच करेल, कारण लोकशाही ही टिकलीच पाहिजे. त्यालाही वाटतं की या लोकशाहीत मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्माण केलं आणि त्याच्यामध्ये देशाचा पंतप्रधान असो की गावचा ग्रामपंचायत सदस्य असो किंवा एखादा सर्वसामान्य नागरिक असो किंवा एखादा राजा असो, त्याला एका मतदानाचे अधिकार दिलेला आहे आणि त्या मतदानाचा अधिकार तो नक्कीच पार पाडतो. फक्त एवढंच होईल की तो आतापर्यंत एखाद्या पार्टीच्या उमेदवाराला, एखाद्या पक्षाच्या उमेदवाराला, एखाद्या चांगल्या माणसाला विचारपूर्वक करून मतदान करत होता, पण तो येणाऱ्या काळामध्ये जर ही घटना घडत राहिली तर तो नक्कीच शेतकरी नोटाशिवाय दुसरा पर्याय निवडणार नाही आणि याचा परिणाम येणाऱ्या 2024ला नक्कीच दिसेल. कारण लोकसभा असो, विधानसभा असो, या सर्व जनतेशी निवडणुकी आणि ह्या निवडणुकीमध्ये जर दगाफटका होणार असेल तर तो नक्कीच या जगाच्या पोशिंद्या शेतकऱ्याकडून होईल. कारण का तर शेतकऱ्याला जर तुम्ही सगळ्या कोई गोष्टी ह्या टाळाटाळ करत असाल, अहो तूर निघली तर बाहेरच्या देशातून तुम्ही आयात करता, कांदा निघाला तर बाहेरच्या देशातून आयात करता, सोयाबीन निघाला तर बाहेरच्या देशातून आयात करता, कापूस निघाला तरी बाहेरच्या देशातून. मग तुम्हाला जर आयात करायचं असलं तर सगळ्याच गोष्टी आयात करा आणि मतदान बी बाहेरच्या देशातून आयात करा. कारण मतदान हे कशाला शेतकऱ्याचं घेता, कशाला गोरगरीब जनतेचं मतदान घेता? तर सर्व सर्व शेतकऱ्यांना आणि जे ऑनलाईन आहे, या अगोदर पण ऑनलाईन माझ्यासोबत जोडून होते, या सर्व मित्रमंडळी, ज्येष्ठ नागरिक असेल, तरुण असेल, या सर्वांना मी शेतकरी पुत्र म्हणून विनंती करेल की येणाऱ्या काळात आपल्याला शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे. तुमच्याही माध्यमातून ते घडवून आणावा आणि शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा आणि आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलसोबत नेहमी जोडून राहा, सोबत राहा आनंदाने, कारण आपला नवनवीन ब्लॉग व्हिडिओ तुमच्या सेवेत आम्ही नक्कीच हजर करू, दाखल करू, जेणेकरून तुम्हाला आम्ही शेती, माती, पाणी, आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व इतर काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कारण कोणी प्रत्येक 100% सुशिक्षितही नसतो, सुशिक्षितही नसतो आणि निरीक्षर नसतो. त्यामुळे काही गोष्टी आमच्याकडून चुकल्या असेल, चुकत असेल तर त्यासाठी सॉरी, दिलगिरी, कारण काही शब्द, काही गोष्टी ह्या माहितीच तो होत असतात. त्यामुळे आलेल्या ऑनलाईन मी कमेंटही बघतोय, काही सांगतायत की बाबा तो व्यक्ती त्या गावचा नाही आहे, तर असो, तो महाराष्ट्रातला आहे आणि विदर्भातला आहे, हीच गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे. तो कोणत्या गावातला असेल त्याचं आपल्याला काही एवढं हे नाही. आणि राहिला प्रश्न, तो शेतकरी आहे, कारण त्यांना कापूस पेटून दिला. उद्या तुमच्या आमच्या घरामध्ये कापूस आहे, तुमच्या आमच्या घरामध्ये बी धान्य येतं, सगळ्या गोष्टी येत्या. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या आणि सहकार्य करा आणि आवाज उठवायला शिका आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि सर्व व्हिडिओ पाहत राहा. जाता जाता सर्वांना शुभरात्र. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद सर्व शेतकरी बांधवांना.